नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण सराव संच 2.5 आजपासून सुरुवात करणार आहोत. बाळांनो, याच्या पूर्वीचं गणित तुम्हाला कळाली असतील तर मला सांगा, काही अडचणी असतील ते पण कळवा. चला तर मग मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हे पहा, सराव संच 2.5 हा बी वर्ग वजा 4 AC 2.4 मध्ये आपण किंमत काढली, बरोबर का? सूत्र आठवतंय ना? सूत्रामध्ये बी वर्ग वजा 4 AC ची आपण किंमत भरत होतो. मग बी वर्ग वजा 4 AC ची किंमत त्यालाच 2.5 मध्ये डेल्टा असं म्हटलं जातं, त्रिकोणाने दाखवलं जातं. हे पूर्ववत माहिती देणं फार गरजेचं आहे. डायरेक्ट मी शिकवायला गेले तर तुमच्या लक्षात येणार नाही बाळांनो. इकडं बघा, बी वर्ग वजा 4 AC ही जी यांची जी किंमत मिळाली असती त्याला नाव काय दिलेलं आहे? डेल्टा. काय नाव दिलेलं आहे? डेल्टा. मग ह्या डेल्टाच्या किमतीवरून त्या समीकरणाची मुळं कशी आहेत? समजा या डेल्टाचीच म्हणजेच बी वर्ग वजा 4 AC ची किंमत ऋण आली तर त्याची मुळं कशी असतात? जर डेल्टाची किंमत धन आली तर त्याची मुळं कशी असतात? आणि डेल्टाची किंमत 0 आली तर त्याची मुळं कशी असतात? याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. हे जी प्राथमिक माहिती आहे, पायाभूत आहे, हे फार महत्त्वाचं आहे, ते आज आपण घेणार आहोत. चला तर मग हे कळालं ना, बी वर्ग वजा 4 AC म्हणजे कशाची किंमत आहे? डेल्टा. त्याला काय म्हटलं जातं? त्रिकोण काढला जातो आणि त्याला डेल्टा आणि मराठीमध्ये विवेचक असं म्हटलं जातं. बी वर्ग वजा 4 AC ची किंमत काढणे म्हणजेच काय? ची किंमत काढणे म्हणजेच काय? विवेचकाची किंमत, विवेचकाची किंमत काढणे. हे लक्षात असू दे बाळांनो. बी वर्ग वजा 4 AC ची किंमत काढणे विवेचक. विवेचक म्हणजे आपण इंग्लिशमध्ये त्याला काय म्हटलं जातं? हे डेल्टा या चिन्हाने दाखवलं जातं. बघा आता अतिशय महत्त्वाचं आहे हे 2.5, कारण समीकरणं ही 3 मार्कालाच विचारली जाते. 2.5 पर्यंत आपण काय काय प्रकार, कोणकोणते, कसे कसे अवयव पाडले हे आठवून पहा. आणि ज्यांना आठवते त्यांनी मला पहिल्यांदा कमेंट्स करायची की मला आठवलं म्हणून. चला मग डेल्टाची किंमत म्हणजे बी वर्ग वजा 4 AC ची, कळतंय ना? बी वर्ग वजा 4 AC म्हणजे काय म्हणतो आपण? डेल्टा.
म्हणजे या डेल्टाची किंमत ऋण संख्या आल्यास, काय आल्यास? ऋण संख्या. हे लिहून द्यायला लागले बाळांनो तुम्हाला. ऋण संख्या आल्यास, ऋण संख्या आल्यास काय म्हटलं जातं माहिती आहे का? वर्ग समीकरणाची मुळे ही वास्तव संख्या नाहीत. वर्ग समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नाहीत असं म्हटलं जातं. कारण काय, तुम्हाला नंतर शिकवण्यापेक्षा 2.5 मध्ये ज्या प्रकारची गणित विचारली जातात त्याचं बेसिक घेणं गरजेचं आहे. नंतरच तुम्हाला ती गणितं कळणार आहेत. डायरेक्ट मी गणिताला सुरुवात केली तर त्यातलं काहीही कळणार नाही. बघा, कळालं ना? ऋण संख्या आली, डेल्टाची किंमत म्हणजेच बी वर्ग वजा 4 एसीची किंमत ऋण आली, वजा 5 वजा 4 वजा 3 वजा 30 वजा 31 काय असेल ते असेल. तेव्हा त्याच्या वर्गमुळाचं स्वरूप काय असेल? वर्ग समीकरणाची मुळे ही काय असतील? वास्तव संख्या नसतील, वास्तव संख्या नाहीत. आता बघा, जेव्हा धन येतं म्हणजेच याचा अर्थ काय? याचा अर्थ म्हणजेच याचा अर्थ काय? बी वर्ग वजा 4 एसी ची किंमत कशी येणार आहे? वजा म्हटल्यानंतर काय असणार आहे? ती 0 पेक्षा लहान असणार आहे, बरोबर का? 0 पेक्षा लहान असणार आहे. वजा म्हटल्यावर 0 पेक्षा लहान येतं माहिती आहे ना? जशा आपण संख्या रेषेवरती संख्या जशा वाढत जातात तशी त्याची व्हॅल्यू कमी कमी होत जाते. चला मग आता हे झालं. त्यानंतर हे आकडा दुसरा आकडा समजावून सांगते. बी वर्ग वजा 4 AC म्हणजेच डेल्टा, बरोबर का? म्हणजेच बी वर्ग वजा 4 AC ही किंमत काय आली? 0 पेक्षा मोठी. कधी येईल? म्हणजेच डेल्टा किंमत काय असेल? धनसंख्या असेल. ही किंमत मोठी येईल तेव्हा धनसंख्या असेल. धनसंख्या आल्यास वर्ग समीकरणाची मुळे कशी असतात? धनसंख्या आल्यास वर्ग समीकरणाची मुळे वास्तव असतात पण असमान असतात. काय लिहिता येईल? वर्ग समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व असमान. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे हा तुम्हाला. ऋणसंख्या आल्यास वर्ग समीकरणाची मुळे ही वास्तव संख्या नाहीत. धन किंमत आली म्हणजेच बी वर्ग वजा 4 AC ची किंमत ही 0 पेक्षा मोठी आली तर मुळं कशी असतात? वास्तव असतात, परंतु वास्तव आणि असमान असतात. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता तिसरं, कारण स्वरूप ठरवा म्हणून विचारलं जातं ना, हे फार महत्वाचं आहे. हे तिसरं बी वर्ग वजा 4ac म्हणजेच काय म्हणतो आपण, याची किंमत डेल्टा, डेल्टा बरोबर काय असते, डेल्टाची किंमत 0 म्हणजेच बी वर्ग वजा 4ac ची किंमत 0 येते. बी वर्ग वजा 4ac ची किंमत काय येते, 0 येते. तेव्हा वर्ग समीकरणाची मुळे ही वास्तव व समान आहे. वर्ग समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे, समीकरणाची मुळे वास्तव व समान आहे. लक्षात राहील ना? लक्षात राहील ना? ऋण संख्या असल्यावरती वास्तव नसतं, बरोबर का? वर्ग समीकरणाची मुळे ही वास्तव नाही. जर ऋण संख्या आली तर वर्ग समीकरणाची मुळे ही वास्तव आहेत पण असमान आहेत. आणि वर समीकरणाची किंमत वर्ग समीकरणाची म्हणजे सॉरी बी वर्ग वजा 4 एसीची म्हणजे डेल्टाची किंमत जर 0 आली तर मुळे ही वास्तव असतात आणि काय असतात, समान असतात. हे लक्षात असू द्या, तुमचं हे पाठ व्हायला हवं आहे, कारण वर्गमुळाचं स्वरूप सांगा म्हणून 2 मार्कासाठी विचारलं जात आहे. हे झालं पाया. आता याच्यामध्ये बघा, कोणतं पण समीकरण कसं लिहिलेलं असतं, समीकरण कसं लिहिलेलं असतं बाळांनो, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याच स्वरूपात लिहिलेलं असतं की नाही, का नाही? तर बघा हिथं जर कशाचं समीकरण लिहायला सांगितलं आपण, जर याची मुळे या समीकरणाची मुळे, या समीकरणाची मुळे काय असतील, अल्फा व बीटा. याला काय म्हणायचं अल्फा, याला काय म्हणायचं बीटा, याला म्हणायचं अल्फा आणि ह्याला काय म्हणायचं बीटा. अल्फा व बीटा असतील तर हे समीकरण कसं लिहिलं जातं बघा. समीकरणाची मुळं अल्फा आणि बीटा असतील तर एक्स वर्ग minus alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0 या पद्धतीनं समीकरण लिहिलं जातं जेव्हा त्याची मुळं काय असतात, अल्फा आणि बीटा. आलं ना लक्षात बाळांनो? हे पण फार महत्त्वाचं आहे. हे 2.5 मध्ये. आता काही सूत्र आहेत, किती सूत्र आपल्याला पाहायची आहेत.
ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0. समजा हे समीकरण आहे, तर आपल्याला कशाची किंमत काढायची आहे? Alpha plus beta. मग अल्फा प्लस बीटाची किंमत याच्यावरून कशी काढली जाते? अल्फा प्लस बीटाची किंमत याच्यावरून मायनस बी अपॉन ए काय काढली जाते? इथला सहगुणक मायनस बी अपॉन ए आणि अल्फा इंटू बीटाची किंमत सी अपॉन ए या पद्धतीनं काढली जाते. हे फार महत्त्वाचं आहे बा, अतिशय महत्त्वाचं आहे. कारण का तर अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा किमती कशा मिळवणार हे तर माहिती पाहिजे ना तुम्हाला. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपात जर समीकरण लिहिलं असेल तर अल्फा प्लस बीटा बरोबर मायनस बी अपॉन ए आणि अल्फा इंटू बीटा बरोबर सी अपॉन ए असं लिहावं लागतं. हे एवढं तुम्हाला अगदी समजलं असेल. आता बघा, काही सूत्रांचा अभ्यास करणार आहोत आपण. सूत्र अतिशय फार महत्त्वाची आहेत. ही सूत्र 2.5 साठी उपयोगीच आहेत. बघा काय काय सूत्र आहेत ती. अल्फा प्लस बीटाचा घन, अल्फा घन प्लस बीटा घन, हे जर असं आलं सूत्र तर त्याची फोड कशी करायची, ही फोड आपल्याला आली पाहिजे. कशी करणार? बरोबर, अल्फा प्लस बीटा घ्यायचं, त्याचा काय येणार, इथं क्यूब आहे म्हटल्यानंतर इथं क्यूबच येणार. त्यानंतर इथं प्लस आहे म्हणून इथं काय द्यावं लागणार, मायनस द्यावं लागणार. अल्फा 3 टाकावं लागणार इथं, 3 अल्फा इंटू बीटा आणि कंसात काय लिहावं लागणार, अल्फा प्लस बीटा. कारण हे फॉर्म्युले पाठच पाहिजेत, याला दुसरा पर्याय नाही. अल्फा घन प्लस बीटा घन बरोबर अल्फा प्लस बीटा कंसाचा वर्ग मायनस 3 अल्फा बीटा कंसामध्ये अल्फा प्लस बीटा. हे अगदी डोळे झाकून तुम्हाला सांगताच आलं पाहिजे. दुसरा आहे बघा, अल्फा घन वजा बीटा घन, अल्फा घन वजा बीटा घन. हे कसं करणार? हे असंच करणार, अल्फा मायनस बीटाचा घन, इथं मायनस आहे, इथं काय येणार आहे, प्लस विरुद्ध चिन्ह आहे, इथं प्लस आहे, इथं मायनस आलं, 3 अल्फा बीटा आणि हेच इथं ब्रॅकेटमध्ये राहणार अल्फा मायनस बीटा. हे फॉर्म्युले काय करायला पाहिजेत, लिहून लिहून तुमचं किंवा गणित सोडवून सोडवून, इतकी प्रॅक्टिससाठी गणित पुस्तकामध्ये दिलेली नाही बाळांनो.
आता दुसरं बघा, वर्गाचा आहे अल्फाचा वर्ग, अल्फा वर्ग प्लस बीटा वर्ग बरोबर काय येणार? Alpha plus beta, alpha plus beta कंसाचा वर्ग मायनस 2 अल्फा बीटा, हे सूत्र आहे, मायनस 2 अल्फा बीटा. आता बघा दुसरं, alpha minus beta, alpha minus beta कंसाचा वर्ग बरोबर अल्फा प्लस बीटा येते इथं, अल्फा प्लस बीटा कंसाचा वर्ग मायनस 4 अल्फा बीटा. हे सूत्र थोडंसं वेगळं आहे, हे तुम्हाला कन्फ्युजन करणारं सूत्र आहे. अल्फा मायनस बीटा कंसाचा वर्ग बरोबर, इथं काय घ्यायचंय आपल्याला, तुम्हाला सवय लागलेली असते पुढचाच कंस मागं उतरायची, तर तसं नाही, इथं अल्फा प्लस बीटा कंसाचा वर्ग मायनस 4 अल्फा बीटा आहे. या सूत्राला थोडासा डोक्याला ताण देऊन सराव करावा लागणार आहे. तर ही सगळी सूत्र बाळांनो 2.5 शिकत असताना आपल्याला मी जे जे शिकवलेलं आहे ते उपयोगी येणार आहे. आता सराव संच 2.5 आपण काय करूया, चालू करूया. बघा सराव संच 2.5 मध्येच पहिलं गणित काय दिलेलं आहे हे पाहणं गरजेचं आहे. पहिलं गणित काय दिलं हे कळालं ना सगळं? हे सरावच करावा लागेल बाळांनो तुम्हाला, याला पर्याय दुसरा कोणताच नाही, हे सराव करावं लागणार आहे तुम्हाला, कारण 2.4 पर्यंत काहीच अवघड नव्हतं हे तुम्हाला माहिती आहे. अवयव पाडा सूत्र तर तुमची सोडवून सोडवून गणित पाठ झालेली असतात. मग हे सूत्र आता दिलेली आहेत ती पुढे उपयोगी पडणारी आहेत बाळांनो, तुम्हाला 12वीला उपयोगी पडणार आहे, इतर क्षेत्रात उपयोगी पडणार आहे, त्यामुळे ते तुम्हाला यायलाच हवी किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये फार महत्त्वाची आहे. बघा सराव संच 2.5 खालील रिकाम्या चौकटी भरा असा प्रश्न विचारलाय. खालील रिकाम्या चौकटी भरा, कारण आपला प्रत्यक्षात 2.5 ला आता सुरुवात झालेली आहे. एक दिलेला आहे वर्ग समीकरण, काय दिले वर्ग समीकरण? वर्ग समीकरण असं म्हणून दिलेलं आहे इथं ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. तर त्याला बाण देऊन दोन किमती दाखवलेल्या आहेत.
काय दाखवलेली आहेत तिथं? बी वर्ग वजा 4ac ची किंमत काय आलेली? सॉरी, 5 आली. आणि इथं बी वर्ग वजा 4ac ची किंमत किती दिलेली? वजा 5. तर त्यांनी पुढं काय विचारलेलं आहे? मुळाचे स्वरूप लिहा. इथं दिले मुळाचे स्वरूप. मुळाचे स्वरूप हे 2 मार्कासाठी विचारलं जाईल बाळांनो तुम्हाला. इकडं मुळाचं स्वरूप काय आहे आणि इकडं आता शिकलोय ना आपण, काय शिकलोय? जर का बी वर्ग वजा 4ac ची किंमत धन आली तर त्याचं स्वरूप काय असतं? संख्या कशा असतात? संख्या वर्ग समीकरणाची मुळे ही वास्तव असतात परंतु असमान. शिकलोय की नाही आता? मग ते लिहायचंय. वर्ग समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व असमान. हे काय झालं? त्याचं स्वरूप झालं. दुसरं आता हे वजा आल्यावर वर्ग समीकरणाची मुळे काय नाहीत? वास्तव संख्या नाही. वास्तव संख्या नाहीत, त्यामुळे त्याचं काय हे करता येत नाही. हे गाळलेल्या जागेसाठी तुम्हाला विचारलेलं आहे. कोणतं विचारलेलं आहे? हे 2 मार्कासाठी तुम्हाला विचारलं जाईल. एवढं विचारलेलं आहे. आहे ना सोपं? सुरुवातीलाच मी आता तुम्हाला लिहून दिलेलं आहे ना, आहे की नाही? हा पहिला आकडा आहे. दुसरा आकडा काय सांगितलेला आहे बघा. दुसरा आकडा याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं की बाबा नो, याच्यावरती मी एकदा शॉर्ट व्हिडिओ पाठवलेला आहे. तो शॉर्ट व्हिडिओ वर्ग समीकरणे कशी तयार होतात हा शॉर्ट व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, जाऊन बघा. मुळांची बेरीज इथे दिले, मुळांची बेरीज, मुळांची बेरीज, मुळांची बेरीज. पुढं काय दिलेलं आहे? वजा 7. मुळांची बेरीज किती आहे? वजा 7. वर्ग समीकरण काढायला सांगितले आपल्याला. वर्ग समीकरण काय करायला सांगितलंय? तयार करायचंय आपल्याला इथं वर्ग समीकरण. पुढं काय दिलंय? मुळांचा गुणाकार 5 दिलाय. मुळांचा गुणाकार 5 दिले. कसं लिहितो आपण हे शिकवलेलं आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला. कोणतंही इथं एक्स वाय एक्स वर्ग वापरूया. एक्स वर्ग मध्ये बेरीज असते, वजा 7 एक्स गुणाकार अधिक 5 आहे, झालं बरोबर 0. झालं की नाही वर्ग समीकरण? काय अवघड आहे का? एक मार्क तिथंच दिलेलं आहे सगळं, फक्त एक्स तेवढं लिहावं लागतंय. डोळे झाकून एक मार्क्स मिळणार आहे. सोपं आहे ना बाळांनो? आता बघा तिसरं गणित काय दिलेलं आहे. जर तिसरं गणित, जर अल्फा व बीटा ही खालील वर्ग समीकरणाची मुळे असतील, ही खालील वर्ग समीकरणाची मुळे असतील तर काय सांगितले असतील तर काय करायला सांगितले? 2x वर्ग वजा 4x वजा 3 बरोबर 0. इथं किंमत काढायला सांगितली अल्फा प्लस बीटाची आणि इथं काढायला सांगितल्या अल्फा गुणिले बीटाची किंमत काढायला सांगितलेली आहे आपल्याला. याच्यासाठी आपल्याला 2 मार्क्स काय होणार आहेत, मिळून जाणार आहेत इझिली. आता इथं कोणतं सांगितलेलं, हे आपल्याला शोधून काढायला सांगितलेलं आहे. इथं हे 2 लिहायची आहेत. आता इथं अल्फा प्लस बीटा आत्ताच मी सूत्र दिलेलं आहे, दिले की नाही? अल्फा प्लस बीटा म्हणजे मायनस बी अपॉन ए. मग बीची किंमत इथं किती आहे, मायनस 4 आहे का? इथं 4 आणि इथं वजा 4. एची किंमत किती आहे बाळांनो, 2 आहे, आहे ना 2. म्हणजेच वजा वजा काय होणार, अधिक 4 छेद 2 बे एके बे, बे दोन्ही 4 2, म्हणजेच इथं बरोबर किती येईल 2, कारण हे आपण सोडवलेलं आहे बरोबर. अल्फा इंटू बीटा म्हणजे काय येणार आहे, सी अपॉन ए. सी ची किंमत किती आहे इथं मायनस 3, मायनस 3. एची किंमत किती आहे इथं 2. इथं काही भाग वगैरे जात नाही, म्हणजेच वजा 3 छेद काय येईल 2. अगदी डोळे झाकून याचे मार्क्स आपल्याला मिळून जाणार आहेत. तर बाळांनो अभ्यास करणं फार गरजेचं आहे. अजून तुम्हाला सांगते, काय अडचणी असतील तर मला कळवत चला. काही तुम्हाला दिलेले इक्वेशनमध्ये काय प्रॉब्लेम असतील तर मला सांगत चला. चुकून कुठे माझ्याही चुका झालेल्या असतात न कळत शिकवता शिकवता, तेही मला सुधारता येतील. बाळांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं कमेंट्स मला जरूर कळवा. Thank you बाळांनो.